नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पिवळी भडंग ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे मुरमुरे घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. अर्धी वाटी शेंगदाणे, एक वाटी फरसाणा घेतलेला आहे. तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. त्याचबरोबर काही मसाले घेतलेले आहेत. मसाल्यांमध्ये मी इथे दोन चमचे पिठी साखर, चवीनुसार मीठ, एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, एक छोटा चमचा हळद, एक चमचा चाट मसाला आणि एक छोटा चमचा हिंग. आणि आता त्याचबरोबर आपण इथं चार ते पाच हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत आणि एक वीस ते पंचवीस कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत. आता आपण गॅसवर एक कढई गरम करायला ठेवूया. कढईतलं तेल गरम झाले की आपण त्याच्यामध्ये शेंगदाणे तळून घेणार आहोत. एक पाच मिनिटात आपले शेंगदाणे खरपूस असे तळून होतात. आपले शेंगदाणे तळून झाले की आपण ते मुरमुऱ्यावरच काढून घेऊया, जेणेकरून शेंगदाण्यातलं असलेलं तेल आपल्या मुरमुऱ्यातच उतरलं जाईल. आणि आता त्याच कढईमध्ये आणि तेलामध्ये मी आता जिरे मोहरी टाकणार आहे. जिरे मोहरी आपली तडतडली की त्यानंतर हिंग, हिरवी मिरची, कढीपत्त्याची पाने टाकून एक दोन मिनटं मी हे तळून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता आपली हिरवी मिरची आणि कढीपत्ता तळला गेला की आपण त्याच्यामध्ये हळद टाकून घेणार आहोत आणि एखाद मिनिट आपण हलवून घेऊया. आणि आता आपण त्यामध्ये शेंगदाणे आणि मुरमुरे टाकून गॅसची फ्लेम एकदम लो करून आपण हे सर्व एकजीव करून घेणार आहोत. आपले सर्व व्यवस्थित असे एकजीव झाले की आपण त्याच्यामध्ये चाट मसाला, मुरमुऱ्यामध्ये मीठ असतं त्याच्यामुळे मी इथे मीठ कमीच टाकणार आहे, आणि एक वाटी आपण घेतलेला फरसाणा टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आपला फरसाणा, चाट मसाला आणि मीठ व्यवस्थित असं मिक्स झालं की मी गॅसची फ्लेम बंद करणार आहे.
आणि एक दहा मिनटं मी ही भडंग थंड करून घेणार आहे. आपली भडंग दहा मिनिटांनी थंड झाली की मी त्याच्यामध्ये दोन चमचे पिठी साखर टाकून पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपली पिठी साखर व्यवस्थित अशी मिक्स झाली की आपली पिवळी भडंग तयार झाली.